ओ अहो थांबा थांबा, अहो किती स्क्रोल करताय हा?
किती तीस आहे ना?
अहो तुमच्यासाठी काय आणले बघा तरी.
मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे पडगिलवार पॅडक्रॉप टोकन यंत्राचा पूर्ण स्टॉक आलेला आहे. हा स्टॉक हिंगणघाटमध्ये निखाडे मंगल कार्यालयाजवळ इरा किड्स प्ले स्कूल या ठिकाणी आपलं घर आहे. या घरी तुम्हाला हा स्टॉक मिळून जाईल. ज्या शेतकऱ्यांना ज्यांची ऑर्डर आहे त्यांनासुद्धा येऊन हे घेऊन जायचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ऑर्डर बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हा स्टॉक मागवायचा आहे आपल्याकडे, कारण पाऊस भरपूर प्रमाणामध्ये पडलेला आहे आणि सगळीकडे टोकन यंत्राची आता धावपळ चाललेली आहे. आणि या टोकन यंत्राच्या सेटिंग समजून घेणे, याची फिटिंग आणि चालवून घेणे, बी व्यवस्थित पडते नाही पडते हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. ऐन वेळेवर टोकन यंत्र खरेदी न करता तुम्हाला हे टोकन यंत्र चार आठ दिवसा अगोदर खरेदी करायचं. ज्या शेतकऱ्यांची आपल्याकडे बुकिंग होती ते शेतकरी आपल्या घरी येऊन थांबून आहे, वाट बघत आहे की टोकन यंत्र कधी मिळेल. तर आपण ह्या पॅडक्रॉप पडगिलवार म्हणजे बघा, ही पॅडक्रॉप पडगिलवारची मशीन आहे, जबरदस्त अशी मशीन आहे. यावर सर्व इन्फॉर्मेशन दिलेले आहे. तरी पण आपण आपल्या घरी जे शेतकरी बसलेले आहे त्यांना आता आपण ट्रायल देणार आहोत, एक बी दोन बी कशा पद्धतीने पाडता येते.
रुको जरा, सबर करो.
तर कापसाचं बियाणं खोल खोल जर गेलं तर उगवत नाही, म्हणून आपण काय केलंय, हे जे बारा जे कवर दिलेले होते कंपनीने, बारा जे कवर दिले आहे ते बघा. आता हे अंतर सुद्धा मी सांगतोय तुम्हाला. कापसा जर बियाणं लावायचं आहे तर हे कवर काढलं की हे डीप कवर बोर्ड म्हणजे बियाणं जास्त खोल जाणार नाही कापसाचं बियाणं. बघा आता हे सुद्धा तुम्हाला मी काढून दाखवतो. याच्यात तीन प्रकारचं अंतर ॲडजस्ट होणार आहे बघा. हां, या पद्धतीने बघा. आता हा टेप आहे बघा, कवर काढलंय तर अंतर होतंय अडीच इंची. बघा कवर काढून अडीच इंची अंतर होत आहे, परफेक्ट दिसतंय तुम्हाला. आणि ज्याला हे कवर लागलेलं आहे छोटंवालं कवर, ते होतंय दोन इंची. आणि बघा मित्रांनो, कापसासाठी जे पाहिजे होतं कवर ते आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. आपण याचं रॉ मटेरियल सुद्धा देतोय. आणि हे होतंय फक्त दीड इंची. बघा फक्त दीड इंची, दीड इंची कापसासाठी एकदम सफिशियंट आहे. दीड इंचामध्ये कापसाची उगवण क्षमता सुद्धा जबरदस्त होते. म्हणून ह्या हे बोर्ड दुसऱ्या कंप दुसऱ्या कुठल्याही मशीनमध्ये मिळणार नाही तुम्हाला, हे आपल्याकडेच मिळेल आणि पॅडक्रॉप पडगिलवारकडे. या पद्धतीने आपण हा स्क्रू काढलाय, एक स्क्रू काढून हा स्क्रू ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय. अशा पद्धतीने आपण सहा दाते चालू आहे, सहा दाते याचे बंद आहेत. आपण आता सरकी टाक, याच्यामध्ये आता आपण हे बी टाकणार आहे, कपाशीचं बी आहे.
आपण आता याची ट्रायल घेतोय. कपाशीचं बी टाकून किती बिया पडते. याच्यात बी वन नावाची आपण हे टाकलेली आहे बघा. येत नाही म्हणजे थोडं दोन चार फूट पाच फुटापर्यंत तुम्हाला खाली चालून घ्यायला लागेल, नाही तर पहिलेच ट्रायल घ्यायला लागेल. आता याच्यात बी टाकून आहे म्हणून बी पडल, पण तुम्हाला पाच फुटापर्यंत त्याला पहिले चालून घ्यायला लागेल कोरड्यामध्ये. आता आपण याच्यात ट्रायल घेऊन पाहू काय
ते सुरुवातीला थोडंसं ट्रायल मारायला लागते ना.
येते. हे पहा आता एका फुटावर म्हणजे हे आता हे आहे मातीमध्ये बरोबर जागेवर राहील, पण हे आता हवा आहे ना, थोडीफार हवेनं सरकलं असेल तर सरकलं नाही एक फुटावर हे बरोबर आहे.
हम्म. तेरा इंचावर. हो, हे ठीक आहे अंतर.
हा हे सगळीकडे इकडे पहा, इकडे पडलेलं पहा सगळं तुमचं. पुन्हा चालवून तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा ट्रायल घेऊ त्याच्यात किती.
याच्यापेक्षा जोरान चालता येतं का?
अरे बापा, तुम्ही जेवढं चालत तेवढं.
हो हो, धावत चालवा, धावत चालवा. हे माती आता याच्यात याच्यासाठी एका खालतं. हां
हो,
चालवा चालवा, तुम्ही तुमच्या हातात चालवा. बारीक दाणा राहिला तर डबल देते.
बारीक दाणा फक्त डबल पडतो.
हां
बारीक होता दाना, डबल आला.
हां, तेच तुम्हाला समजून घ्यायचं आहे.
टोकर आहे एक.
बरोबर आहे, पडत आहे
टोकरवाला एक पडतो.
आहे काही कुठं गडबड?
बंद
अकरा अकरा.
अकरा अकरा इंचावर नाही ना, फिरू द्या ना, उचलून घेता येईल.
राहू दे ना रे. नाही नाही, ते काय ते अरे तो आगावचा आहे तो आगावचा आहे.
आता तुम्ही एवढ्या दुरून आले, कुठून कुठून? एका सगळे एकाच गावून आले का? कुठून कुठून आले तुम्ही? अरे भाऊ पूर्ण सगळे वायगावून आले, पूर्ण वायगाव.
वायगाव, वायगावचे सर, पूर्ण वायगावचे सर. फक्त एक कानापूरचे आहे.
एक आहे भाऊ फक्त.
हे कानापूरचे आणि अजून सरचे.
अच्छा, काकाजी खानापूरचे आहे, आजन सर आहे. पहा बरं, तीन गावचे आहे ना.
काहून तू वावरामध्ये का बाईच्या हाती देशील का मग तू नाही चालवशील?
नाही तर का आराम करायचा.
कोणीही चालवते लहान. या दोन छिद्रात स्क्रू नाही आहे, इथं स्क्रू आहे. म्हणजे साडेपाच अकरा साडेसोळा, साडेसोळा इंच अंतर केलं आहे आपण साडेसोळावर. म्हणजे एक दोन तीन आणि चार, चार दात्यातून बी पडन. आता आपण ते चेक करूया. आपण पहिले अकरावर गेलो होतो, आता साडेसोळावर करू. हे बघा साडेसोळा बघा, साडेसोळावर बघा, साडेसोळावर, साडेसोळावर, साडेसोळा इंचावर एकच बी दाखव रे बा, एक एक बोट दाखव तिथं. साडेसोळावर पडत आहे, साडेसोळावर पडत आहे, साडेसोळावर पडत आहे, साडेसोळावर पडत आहे. पहा एवढी हळू मशीन आहे तरी साडेसोळावर पद्धतशीर पडत आहे. या अंतरावर तुम्हाला साडेसोळा इंचावर सुद्धा बी येते. हां, आता आपण चेक करूया, टेपनी चेक करू साडेसोळा इंच अंतर आलं का. तर हे बघा मित्रांनो, साडेसोळा इंच अंतर, साडेसोळा इंच अंतर, साडेसोळा, साडेसोळा, हे बघा साडेसोळा, हे सुद्धा साडेसोळा. हवामुळे थोडंसं बी हलतंय आणि हे याच्यावर आहे, फरशीवर आहे. हे मातीवर तुम्हाला परफेक्ट जागेवर तुम्हाला अंतर घेता येईल, सारखं अंतर. हे साडेसोळा, साडेसोळा, साडेसोळा या पद्धतीनं अंतर तुम्हाला सर्व अंतर सारखं राहील. मागे ओढत आहे तुम्ही, ओढा.
लावलं तर बॅलन्स येते.
हां चालल्या.
दाती दाती एकही नाही निघत ना? तुमची दाती कुठे खोलत आहे आता? नमस्कार नमस्कार मंडळी, आपण कुठून आलात?
नमस्कार. मी केळी.
केळीवरून. तुम्ही?
एटी सावंत.
हेटी सावंगी. बघा, हे शेतकरी हे केळीवरून आले चंद्रपूर जिल्ह्यातून आणि हे हेटी सावंगी, हा, हे वर्धा जिल्ह्यातून, हे चंद्रपूर जिल्ह्यातून आलेले आहे.
वर्धा. वर्धा. वर्धा जिल्हा.
यांनी पॅडक्रॉप पटगिलवारची मशीन खरेदी केली आहे आणि याची आपण पूर्ण पूर्ण माहिती दिली. तुम्हाला कसं वाटली माहिती?
नाही, चा- चांगली वाटली.
मशीन कशी वाटली?
मशीनही चांगली आहे.
मशीनही चांगली आहे. याच्यात काय काय सुविधा दिली असे तुम्हाला वाटतंय?
सुविधा म्हणजे सगळ्याच आहे याच्यात, म्हणजे तुम्ही तुरी पेरू शकता, अं, का म्हणजे कपाशी लावू शकता, ज्वारी, मका.
हम्म. कपाशी लावू शकता. कपाशी जास्त खोल नाही गेली पाहिजे यासाठी आपण कव्हर दिले आहे.
कवर दिले.
त्याच्यात बरोबर एकच इंच बरोबर बी जाणार आहे आतमध्ये खोल, त्याला उगवण क्षमता चांगली होणार आहे. म्हणजे जास्त बी खोल राहणार नाही आणि उगवण क्षमता चांगली होईल. तर बघा, हे पॅडक्रॉप पटगिलवारची मशीन आहे. आपण या शेतकऱ्याला इथं घरी आले, यांना समजून दिले आणि हे सगळे शेतकरी समाधानी आहेत. ह्या मशीन त्यांच्या आपापल्या गावाला चालले आहेत. तर मंडळी, असंच तुम्ही भरभरून प्रेम येऊ द्या. काही प्रश्न असेल तर तुम्ही पुन्हा आणखी डिस्कस करा, आपण त्या प्रश्नाला उत्तर देऊ. तुमचे व्हिडिओ सुद्धा आता हे यूट्यूबला जाईल आणि तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायच्या असेल चांगल्या वाईट तुम्ही देऊ शकता. तर thank you, धन्यवाद.